संत श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, हरसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, आई सत्यवादेवी मातेच्या नावानं चांग भलं, मरकुबाई देवीच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, भीमा कुत्र्याच्या नावानं चांग भलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा भक्तांनो, आज आपण संत श्री बाळूमामा यांच्याबद्दल एक चमत्कार जाणून घेत आहोत. हा प्रसंग एकोणावीसशे सदोतीस साल इसवी सन पूर्वीचा आहे. एकोणावीसशे सदोतीस साली संत श्री बाळूमामा हे आपल्या बकऱ्यांना चारत चारत कापशी या परिसरात फिरत होते. वाटेतच त्यांना एक शेत लागलं आणि बाळूमामांना वाटलं की आपण ह्या शेतात आपली मेंढरं चारावी. त्या शेतात एक म्हातारी तूर राखत होती आणि मामा त्या म्हातारीला म्हणाला, अरे म्हातारे, माझ्या मेंढी माझ्या मेंढी बकऱ्या तुझ्या शेतात चारू का? म्हातारी हो म्हणाली. म्हातारी म्हणाली, अरे मामा, ह्या शेतात जी तूर आहे त्या तुरीला काहीच राहिलं नाही आणि तू काय विचारतो आणि चार की बाबा. म्हातारी म्हणाली, या वर्षी तूर काय दाणे देत नाही, खुशाल चार मामा तू आपली बकरी. तिने मामाला नमस्कारही केला आणि माझ्या शेतात तू चार अशी बोलली. मामांनी तूर चारलीही आणि अगोदर काही दम नसलेल्या त्या उभ्या तुरीत आत फक्त नुसत्या तुरीच्या काड्याच उभ्या होत्या. क्वचितच एक अर्धी शेंग त्या झाडाला झाडाला आढळू येत होती. त्यावेळी म्हातारीच्या मनात सहज विचार तरमळून गेला, निदान दोन चार पायल्या तरी तूर झाली पाहिजे होती, अशी ती मामाला म्हणत आणि आपल्या नशिबाला दोष देत होती. मामा मेंढ्या पुढे नेता नेता मामाच्या मनात विचार आला आणि मामा म्हणाले, म्हातारे, तुरीची रास करताना मला बोलवतो.
ते ऐकून म्हातारी सरळ म्हणाली, अहो मामा, आता कसली रास करायची आणि कसलं तुम्हाला बोलवायचं? शेतात तर काय तुरीच्या झाडाला शे एकही शेंग दिसत नाही आणि कशाचं काय रास करू? तेवढं बो बोलली म्हातारी आणि मामा शांतपणे ऐकले आणि मामा पुढे आपल्या बकरीसोबत निघाले. तीन आठवड्यांनी तूर म्हातारीने परत कापली, खळखळाया वाळवली. भर उन्हात केवळ तूर बडू लागली. निदान शेणभर तरी दाणे होतील असं म्हातारीला वाटलं. तेवढेच आपलं धनधान्य होईल, तेवढंच मोलाचं होईल. म्हातारी ते बडू लागली आणि अकस्मात मामा हजर झाले. ते खळ्यात येऊन उभेच उभेच राहिले आहे. त्यांनी म्हातारीला विचारले, म्हातारी, तुला किती पोती तूर पाहिजे सांग. भाबडा पूज्य भाव असणारी ती म्हातारी, देवा तू काय देशील ते दे, अशी ती म्हातारी सहज म्हणून गेली. त्या क्षणी मामाने आपल्या पायातील चपलाने चपलाच्या टोकाने सहज एका शेंगा असलेल्या तुरीला, तुरीच्या शेंगाला मामांनी पायतान काढून मारलंय आणि त्या म्हातारीला म्हणाले, म्हातारी, किती दाणे पडले बघ त्याच्यातून. म्हातारी म्हणाली, सात दाणे पडले मामा. मामा, सात शेंगा पडलेत बघा. तिला म्हणाले मामा, म्हातारे, सात पोते तूर होईल बघ तुला, असे मामा सहज म्हणून गेले. मामा एवढे बोलून आपल्या बकऱ्यांकडे निघून गेले. सायंकाळच्या सुमाराला म्हातारीने संपूर्ण तूर बढून काम पूर्ण केले, तुरीची रास केली. त्यावेळी भरता भरता सात पोते भरून तुरी झाल्या. तेव्हा तिचा आपल्या डोळ्यांवर विश्वास बसेना. जवळपासचे लोक आकस्मिक झाले. मामांचा हा प्रताप बघून सगळे लोक खुश आणि आनंदी झाले की बाबा, शेरभर तूर होणार नाही त्या शेतात मामांनी सात पोते कस काय म्हणल्याप्रमाणे तूर झाली. अशी ही देव अवतारी बाळूमामांची खरी कहाणी. देव बाळूमामा म्हणजे या ब्रह्मांड नायक, या जगाचा मालक, ह्या जगावीला जगाला चालविणारा पालनकर्ता म्हणजे ब्रह्मांड नायक या पृथ्वीवरती मामांनी सत्ता चालवली आहे. पंचमहाभूतावर राज्य केलंय. सांगितल्याप्रमाणे तसे आदेश दिल्याप्रमाणे मामांचा शब्द कधीही खोटा ठरला नाही आणि ठरणारही नाही. असेच मामा हयात असताना मोठमोठाले चमत्कार आणि अनुभव लोकांना दाखवले आहेत. बाळू मामा म्हणतात, जो मला हाय म्हणल त्याच्यासाठी मी हाय आणि जो मला नाही म्हणल त्याच्यासाठी मी कधीच नसतो. बाळू मामा म्हणजे खैराचा इंगळ हाय, यशाचा प्याला हाय, सांभाळून पीत जावा. बाळूमामा भक्तांना सांगतात की ही मेंढी माऊली म्हणजे उघड्यावर टाकलेली माझी बिडी बंडल होय. ह्या बिडी बंडलातला एकही बिडी जर कोणा पिण्याचा प्रयत्न जर केला तर हा बाळू धनगर सहा महिन्याच्या आत त्याचा हात जर काढला नाही तर या जगात बाळप्पा धनगर नाव सांगणार नाही. असे बाळूमामांचे शब्द कधीही खोटे ठरले नाही. जो जो बकऱ्यांवर वाईट नजर टाकल किंवा चोरीचा प्रयत्न करल, मामा त्याचा हात किंवा पाय काढल्याशिवाय राहत नव्हते. अशी बाळूमामांची बोलल्याप्रमाणे होत असत. अशाच प्रकारचे बाळूमामांचे व्हिडिओ आणि अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाई देवीच्या नावानं चांग भलं. बोला बोला मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. जो ऐसा समर्थू तो मी जगाचा नातू, गगनायसा साक्षीभूतू तोही मीच. बोला जय बाळूमामा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय बाळूमामा सर्वांना.